राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 5000 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घातल्याने आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये दिवाळीनंतर मोठी वाढ त्या ठिकाणी आता दिसून आलेली आहे. गंगाखेड मार्केटसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, यासोबतच त्या ठिकाणी वर्धा बाजार समिती असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी गंगाखेड. आवक झाले बघा 250 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय सोयाबीनला 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाले बघा 9380 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सोयाबीनला त्या ठिकाणी 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4265 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 10,341 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतो 3921 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4580 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 910 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला या ठिकाणी 4350 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या भावात त्या ठिकाणी आता सुधारणा होते. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली बघा 1078 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 2765 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4235 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्याकडे मेहकर. आवक झाली बघा 1365 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4324 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मुखेड. आवक झाली बघा 210 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय 3150 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मुखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4375 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 2640 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय 3200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4215 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा 1245 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतो 3700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4270 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 158 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4380 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे कमाल आणि किमान दर.